सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलेवरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे आष्टी वर्धा आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे घाटंजी आवक तीन हजार चारशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मानवत आवक दोन हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे फुलंबरी आवक त्र्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा आठ हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जै जवान जै किसान